सुनबाई आज ही चहा काल सारखच बनव अगं कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहौस दूध चहापत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहौस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा कार्यकर्त्यांशी बोलू माझा राजकीय प्रवास जो आहे चाळीस वर्षाचा तो जीवन प्रवास मला कार्यकर्त्यांच्या समोर मांडायचा होता म्हणून आज मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं आणि तो जीवन प्रवास मांडून कार्यकर्त्यांनाच विचारून भविष्याची दिशा काय ठरवायची हा विषय मी कार्यकर्त्यांवरती सोपवलेला होता आज झालेला मेळावा पाहता मेळाव्यानंतर एक चार पाच कार्यकर्त्यांनी वेगळी मतं मांडली की लोकसभेची निवडणूक लढावी अशा हो प्रकारची मतं मांडली परंतु बहुतांश कार्यकर्त्यांनी आलेल्या सत्तर टक्के कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक आपण ताकदीनं केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडली आणि पक्षप्रवेशाच्या बाबतीमध्ये माझं ज्यावेळेस सगळा जीवन प्रवास राजकीय मी मांडला त्यावेळेस स्पष्टपणानं कार्यकर्त्यांनी पहिली पसंती ही काँग्रेस पक्षाला दिली सगळ्यांनी सांगितलं की आपण काँग्रेस पक्षामध्ये गेलं पाहिजे आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा कौल घेऊन आजचा हा मी निर्णय घेतलेला आहे खरं तर साहेब येणार होते हे थोरात साहेबांचं मोठेपण आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा मेळावा होतोय काल प्रशांत दरेकर अध्यक्ष आणि थोरात साहेबांची चर्चा झाली थोरात साहेबांचा मला थोरा रात्री फोन आला त्यांनी सांगितलं तुम्ही उद्या मेळावा ठेवलेला आहे ते मेळाव्याला मी येणार आहे खरं तर राज्याचं एवढं मोठं नेतृत्व महसूल मंत्री म्हणून काम केलेलं प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलेलं नेतृत्व एक माझ्यासारखा कार्यकर्ता मेळावा ठेवतो आणि त्यांनी थेटपणानं मी तुमच्या मेळाव्यात येणार आहे अशा प्रकारची भूमिका मांडली हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं अभिमानाची बाब आहे ते आल्यामुळं तर मला लोकांच्या बाबतीतली शंका होती की लोक काय मांडतील आणि म्हणून माझा राजकीय जीवन प्रवास मांडत असताना मी स्पष्टपणानं प्रखडपणानं सगळ्या गोष्टी मांडल्या आणि त्या मांडल्यानंतर बोललेल्या कार्यकर्त्यांना देखील काँग्रेसला नंबर एक पसंती। ले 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 मी पसंत आणि सभागृहात बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माईकवरती आम्ही बोलणार नाही परंतु चिठ्ठ्या दिल्या त्या चिठ्ठ्यामध्ये क्रम टाकून दिलेले होते तेच नंबर एकला काँग्रेस पक्ष अशा प्रकारचं या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी दिलेलं होतं की कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय तो मी मान्य करून आज काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे बाळासाहेब थोरात साहेबांचे माझे हे पहिल्यापासूनचे दिवाळ्याचे संबंध आहेत बाळासाहेब थोरात साहेबांशी माझी चर्चा निश्चितपणा अनेक वेळे जली थोरात साहेब मला नेहमीच म्हणायचे की तुम्ही काँग्रेसमध्ये तुमच्यासारखा कार्यकर्ता काँग्रेसमध्ये असला पाहिजे एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एका त्यासाठी नगरला ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना एकाने माझी ओळख करून दिल्यानंतर त्यांनी सांगितलं मी त्यांना ओळखतो योग्य माणूस अयोग्य पक्षात आहे एवढंच त्यांनी तेव्हा त्यावेळेस केलेलं होतं आणि त्यांचं म्हणणं होतं की मी पक्षातल्या ना आता काँग्रेस पक्षातले जे पहिले सगळे नेते आहेत माझ्याबरोबर असणारे सगळे जे कार्यकर्ते आहेत आम्ही सगळे एक दिला नाही महाविकास आघाडीचा आघाडीचा धर्म पालन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार निलेश लंके जे आहेत त्यांना या मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्य कसं देते हा प्रयत्न आमच्या शेलारे यांचा प्रवेश काँग्रेस प्रवेश झालेला आहे अत्यंत ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे त्यांनी खरं म्हणजे त्यांनी अनेक चांगल्या पद्धती नेतृत्व त्यांचं राहिलेलं आहे जनसंपर्क खूप मोठा आहे आणि त्यांचा काँग्रेस पक्षाचा प्रवेश होणं ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत चांगली गोष्ट घडलेली आहे या वेळेचं जे बदलतं राजकारण आहे आणि देशात बदलतं राज्यामध्ये तर बदललेलंच दिसतं आहे महाविकास आघाडी म्हणून निश्चितपणे आम्हाला यश चांगलं मिळणार आहे आणि विधानसभेला सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं पुढे जाणार आहोत आमचं य मुख्यमंत्री मुख्यमंत्रीसुद्धा महाविकास आघाडीच राहणार आहे शेवटी असं आहे की आम्ही तर प्रयत्न करणार आहोत की आमच्या विचाराचा काँग्रेसचा पदाधिकारी झाला पाहिजे किंवा आमदार झाला पाहिजे हे डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाट कंबर आणि सांदेदुखी हातापायांना मुंग्या येणं टाचदुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा बाष्पचिकित्सा योगचिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस